ओ भाई, व्हिडिओ निघाला पण हा. रेणुका, ब्लॉगची सुरुवात करून दे बरं.
सर तर
चल.
नमस्कार मंडळी, हे Sushil Lonkar भक्त मारुती रायाचा आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. स्वागत.
यस.
मराठी बोल रही तू, मेरे को गंदी हो रही है.
लेकिन एक सेकंड.
मराठी बोल रही तू, मेरे को गंदी हो रही है.
आहे ना? तर मंडळी, ब्लॉगची तर सुरुवात व्हायला आहे आपल्या आज. तर आता लवकर अजितदादा येणार आहेत. आम्ही एक छोटासा व्हिडिओ काढणार आहे, ज्याची एक शिकवण भेटणार आहे लोकांना.
डरा दिया मैंने, मेरे को डबल.
जय श्रीराम. अरे बापरे, वहिनी आल्या आल्या रडून राहिला आता. काय झालं?
No! God, please, no! No!
अच्छा. हा. आपट काय? Same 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 same.
Same same.
छोटे, हे व्हिडिओ ब्लॉग चालला मग म्हणत नाही. अरे बेटा रे.
ए चुप बे.
हा ब्लॉग खरंच जाणार आहे बरं बेटा, लक्षात ठेव. नाक पॅन कुकडे चाललं तुझं. हो ताई, ताई नाही ना, आपण आपले जाऊ ना मॅटे. पण काय होते? हो, तिला वाटलं कोणी गेलं. वा, किती हशी खुशी हा व्लॉग झाला यार खरंच पण.
संसारिक सामान सुमान.
वा.
लग्न झाल्यावर असं फळे पाळे काही घेऊन हिंडा लागते.
लक्षात ठेव रेणुका सगळे.
बायकोची बॅग घेऊन हिंडा लागते. सगळं.
जसं लागलं हिला सोलाव साल, ही पोर कशी मटकत चाल.
ठीक आहे.
फोन काय फोन मॅट टोणगी टोणगी मॅट तूच मॅडा.
काढून घे थोडा व्हिडिओ.
चिडची आणखी.
ते मोबाईल.
जरा घे ना आपल्या छोट्याले.
छोटू बाया.
चल ना साहेब.
या.
आग्रहाची विनंती आहे, पाहुण्यांनी जेवण केल्याची दोन.
आलू वांग्याच्या भाजीचा रसा गप गप शिरा रे.
सांगा कोणाचं काय करतो. लयच मोठी उडी मारली व.
Congratulation, thank you so much.
जा, जाऊ द्या.
चलायचं कसं करायचं?
इथंच चालू करा. असं ब्लॉग मध्ये माझ्याबद्दल बोल ना काही Sushil Lonkar.
माहिती काय, सुशील माझा भाऊ आहे आणि एक नंबर भाऊ चांगला आहे.
कुत्रे.
ठीक आहे, उतरणार आणि जाणार त्याच फ्रेममध्ये थोडं जवळ येऊन आमचं डायलॉग
ओमे तर
सूर्या.
चला, ब्लॉग कंटिन्यू आहे. हा ब्लॉग सकाळी टाकलाच गेला पाहिजे ते.
मेणबत्त्या जाळल्या.
पाहिजा मग माझ्या भाऊ कसा आहे एडिटर खतरनाक.
मेणबत्त्या जाळल्या.
उठ, उठ, उठ. तोत्र्या वाहनाचे
हा, शोणे शोणे.
शोणे शोणे.
बहुत फेमस ना. हाव हाव, पिरियड मध्ये सांगते.
ठीक सांगून दे ना फेमस कोणापै.
हा, भाटी भाटी स्वतःबाई या भाई. भाऊ बाई. अहो, लेक्चर नाही ते सांगण्यासाठी येतील ना.
दमड्या तोंडाची घेच काय? अरे, दिसून नाही राहिले तुम्ही.
लाईट पाहिजे आपल्याला, फुल लाईट पाहिजे.
चल चल कर भजकती आहे. तर चला मंडळी, आता आपण चाललो अकोली जहागीरले.
हो, येऊ उद्यापर्यंत.
नाही, अकोली जहागीरच्या माणसासोबत चाललो. हा आमचा बॉडीगार्ड समोर पोराला कोणी आहे का?
चेक कर रे, अरे हटो हटो भाई.
तेच जागा काय? तर मंडळी, आम्ही लोकेशनवर सध्या आलेला आहे या ठिकाणी.
आपण पाहिजे हे खरी गोष्ट आहे.
मग सन्नाट पण पाहिजे ना.
कर्नाटक पाहिजे, कर्नाटक.
तर
एवढे बापडे.
वा, क्या बात.
अकोल खेळले.
चाललो जाऊ.
तुम्ही सोबत?
बिलकुल, 2 सप्टेंबर.
तिकडून जवळ येते नाही?
जवळ, 1-1.5 किलोमीटर.
चालते. मेन म्हणजे पोळ्याचा सण आहे, तर त्या दिवशी लय अकोल्याची काळ त्या दिवशी कुठं नाही, तिथं 2 वाजेपर्यंत अटकून जाईल म्हणे ते पोरं सांगत अकोलखेडमध्ये.
कारण की तिकडे रात्रीचे झोपत तुमच्या इकडे का?
तर अशा प्रकारे मंडळी, पोळ्याच्या दिवशी आपलं बिझी शेड्यूल राहणार आहे. आपण सकाळच्या पायरी अकोलखेडच्या यात्रा दाखवू, म्हणजे कावड यात्रा दाखवू. दुपारच्या टाइमला मग अकोल्याला जाऊ. झालं जर झालं तर अकोल्याच्या कावड यात्रा तुम्हाला दाखवू. तुम्ही आपल्या राजराजेश्वर मंदिरातली कावड सगळ्यात मोठी कावड आहे आपल्या विदर्भातली. तर पाहू तुम्ही ब्लॉग जो आहे हाही कंटिन्यू करा ब्लॉग. मग अशी अचानक चालू करून टाकला ब्लॉग. म्हटलं अजित दादा येऊ आपल्या इथं, ब्लॉग चालू करून टाकायला पुरते. मस्त चालू करून दिला. पण आताची हे सिच्युएशन तुमची पाहून माय लग्न करायची लवकर इच्छा होऊन नाही राहिली आता. आता होती आतापर्यंत.
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
चला, येतो मग.
बिलकुल भेट.
भाजीपाला.
हो.
बायकोची पर्स वापरावं लागतं, सगळं सामान.
हो ना, तेच ना.
वेळ पडला तर लेकराला घ्यावं लागतं.
इलाज नाही. माणसाचं आयुष्यात तर पोत्यासारखं झालं.
कसं काय?
हा? ते लग्न केलेल्या माणसाला माहित असते.
मग ओके.
नाही हो,
ओ.
दादाला माहित आहे, दादाला माहित आहे सगळं.
पंचवार्षिक योजना.
जोपर्यंत स्वतःच्या पायावर उभा होत नाही, तोपर्यंत लग्न.
हे कोणावर आहे? हे काय
जोपर्यंत स्वतःच्या पायावर.
आई बापाच्या भरोश्यावर नाही, स्वतःच्या भरोश्यावर.
अहो, याच्यावर व्हिडिओ बनवतो मी. थांब थांब, माझ्या डोक्यात आहे याच्यावर व्हिडिओ.
बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा साल.
बरोबर आहे ना? म्हणजे बा आता आई वडिलांना काहीच नाही मागायला लागत, स्वतःच घेतो मी सगळं, तेव्हा लग्न, तोपर्यंत गोष्टही नाही आहे.
हा हा, टोमन मारवली काय?
तसंच पाहिजे काकू, त्याचा फायदा त्यालाच होईल.
वा, तुम्हाला म्हटलं जेवण करून जा.
जेवण कर. आम्ही आलो तर त्यावेळेस जेवणच करून आलो.
Vlog पाहिजे तुमच्या मोठ्या वाल्या टीव्हीत हा.
हो.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
जय श्रीराम, जय श्रीराम. पद्धत वगैरे पाहिजे. अरे सार्थक आला का माया भाऊ? जय श्रीराम भाऊ. आजी हो, माया म्हणणं काय आहे? तू एवढ्या दिवसापासून माया घरी आहेस, एक व्हिडिओ तरी काढला का आपण?
फुरसत तरी आहे का रे? आणि व्हिडिओ काढाले फुरसत नाही ना.
मग मला फुरसत काय आहे? हा, शिव्या द्यायची. एवढ्याच मंडळी मी जास्त शिव्या देऊन राहिलो. आता काय, आता काय देऊन राहिलो म्हटलं. बुढी मनान हात जोडा आमच्या घरची.
काय तो?
हा.